शीश झुका।
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक तथा शंभूराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आवटे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय श्री गौरव आवटे व आवटे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सवारी राम जी की लीला है.
आपल्या वार्डाला सदैव साथ देणारे असे नेतृत्व म्हणजे संजय भाऊ सावकारे. त्यांना ज्या वेळेसही मी काही काम सांगितलं तर कदाचित त्यांनी कधी नकार दिलेला नाही. त्याचाच प्रत्यय आज ह्या प्रभाग क्रमांक पूर्वीचा तेरा, आताचा चौदा प्रभाग क्रमांक झालेला आहे. त्याच्यातील हे प्रल्हादनगरमधील ही दोन एकराची ओपन स्पेस. या ठिकाणी भाऊ ज्या वेळेस हे ओपन स्पेस होते तर त्यावेळेस इथं म्हशी, त्याचप्रमाणे घोडे, गाया, डुकरं, कुत्रे हे इथं सर्रास हे करायचे. फक्त मंदिर होतं आणि इथं जंगल स्वरूप होतं. बाकी ज्यावेळेस इथल्या सर्व नागरिकांनी, माता भगिनींनी पुढाकाराने सांगितलं व तुम्हीही मागच्या वेळेस ज्या ज्या निवडणुकीच्या वेळेस इथं आले त्या त्यावेळेस ह्या सर्व विश्वस्त मंडळाने तुम्हाला ह्या ओपन स्पेस बद्दल सांगत गेले, तर आपण मोठ्या दिलाने भाऊ आमच्यावर हे मोठं एक काम या प्रभागामध्ये या ओपन स्पेसवर तुमच्या माध्यमातून तुमच्या निधीतून झालेलं आहे भाऊ. खरोखर एक चांगल्या प्रकारचं हे कंपाऊंड वॉल, त्याचप्रमाणे इथे साडेपाचशे सहाशे मीटरचं वॉकिंग रॅम्प, जेणेकरून दोन राऊंड मारले ते एक किलोमीटर असं हे वॉकिंग रॅम्प इथं तयार झालेलं आहे. आणि एवढं मोठं मला नाही वाटत की भुसावळ शहरामध्ये कोणत्या वार्डात असेल. आमचे पुढचे इथली जी काही वाटचाल आहे भाऊ, की आमची मागणी आहे की इथं ओपन जिमचं सामान, त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी इथं रात्री बेरात्री या वॉकिंग रॅम्पवर फिरतील, त्यांच्यासाठी एक लाईटची व्यवस्था एवढी झाली तर भरपूर होईल. मी त्यांना सर्वांना सांगितलंय की या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माझ्यावर त्याचप्रमाणे संजू भाऊवर जसा आशीर्वाद पूर्वी दिला आताही द्या व येणाऱ्या निवडणुकीनंतर हे जे काही काम सांगितलंय ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न संजू भाऊंच्या माध्यमातून नक्की करेल असं मी या प्रसंगी आपल्याला आश्वासन देतो. आश्वासन नव्हे तर काम करून देण्याची ही पावतीच देतो असं मी ह्या प्रसंगी सांगतो.
व आपण आजपर्यंत आमच्यावर प्रेम केलंय, असंच प्रेम, असंच सहकार्य आणि अशाच भावना आमच्याशी जुळून राहू द्या, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये या प्रभागामध्ये अजून काही अजून चांगले कामं करायचे. वार्डातील सर्व कॉन्क्रीट रस्ते असतील त्याकरताही भाऊंनी मोठा निधी आपल्या प्रभागाला दिलाय. अजून काही कामं शिल्लक आहे तर ते शिल्लक कामं करण्याकरता येणाऱ्या काळामध्ये आपल्या वार्डातील जे तरुण मुलं आहे, जे आज मोबाईलच्या विळख्यात सापडलेले आहे, त्यांच्यासाठी मी एक चांगलं इथं सुसज्ज असं अ, अभ्यासिका हॉल जे ज्याच्यामध्ये M P S C U P S सीचं एक चांगलं दालन तिथं उभं करू, जेणेकरून तिथं अभ्यास करून पोरं पुढे गेले पाहिजे, अशी माझी मनातली इच्छा आहे. तो येणाऱ्या काळामध्ये ते आपण करूच, कारण की ओपन जिम झालं, गार्डन झाले, रस्ते झाले, बाकी त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांसाठी काम करण्याची इच्छा आहे. असंच प्रेम, असंच सहकार्य तुमचं पुढील काळात आम्हाला राहू द्या, एवढंच बोलतो व माझे दोन शब्द संपवतो.
शीश झुकाओ राम गुण
भाजपा युवा मोर्चा खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व माननीय सौ अंकिता खोले पाटील व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील कार्यसम्राट माजी नगरसेवक राहुल रमेश मकासरे व समाजसेविका सौ राखी राहुल मकासरे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव पूर्व माननीय श्री सुमित राजेंद्र बराटे, सुहर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय हर्षल राजेंद्र बराटे, समाजसेविका सौ दीपिका हर्षल बराटे व समस्त बराटे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील कार्यसम्राट दमदार माजी नगरसेवक माननीय श्री रवी सपकाळे व सौ ज्योती रवी सपकाळे तथा समस्त सपकाळे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.